आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातून पेट्रोल आणि डिझेलचा वापर संपवण्याचा संकल्प केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. ते आज अमरावती इथं एका वाहन चालक प्रशिक्षण केंद्राच्या उद्घाटन सोहळ्यात बोलत होते. चालकानं दिवसभरात फक्त 8 तास वाहन चालवण्यासंबंधी नियम लवकरच करणार असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. निवृत्तीवेतनधारकांसाठी केंद्र सरकारनं एकल सरलीकृत अर्ज जारी केला आहे. भविष्य पोर्टलचंही EHRMS सोबत डिजिटलीकरण करण्यात आलं आहे. निवृत्तीवेतनासंबंधीची प्रक्रिया यामुळं अधिक सुलभ होणार आहे. 10,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गावांची